Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट सकाळच्या घाई गर्दीत शाळेच्या डब्यासाठी करता येईल भरपूर जीवनसत्व असलेली मुलांच्या आवडीची मटकीची उसळ प्रेशर कुकरमध्ये कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी मठ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घेऊ व भरपूर पाणी घालून आठ तास भिजत घालू. आठ तास झालेले आहे मठ पाहू आपण, मस्त छान फुलले आहे मठ. मठ रोळीत किंवा चाळणीत उपसून पाच मिनटं आपण असेच राहू देऊ. त्यावरती सुती कापड किंवा एखादा नेपकिन ठेवून आठ ते दहा तास किंवा रात्रभर असेच राहू देऊ. मठ आपल्याला उबदार जागेवर ठेवायचे जेणेकरून त्याला मोड खूप छान मोठे मोठे येतील. मटकी पाहू आपण, मस्त खूप छान मोड आलेले आहे. बघा किती मोठे मोठे मोड आलेले आहे. मटकीसाठी लागणारे साहित्य पाहूया. एक मोठा बारीक कट केलेला कांदा, एक मध्यम आकाराचा टमाटर, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, बारा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं, सतरा ते अठरा लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे, दोन लाल मिरच्या, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर. तुम्ही यामध्ये गुळाचा वापर देखील करू शकतात आणि हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरी चालेल. तर आता मटकी कशी करायची ते पाहूया. तर आज आपण मटकी कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कुकर तापायला ठेवलेला आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू. जिरे पण छान फुलले आहे. हिंग घालू. कट केलेला कांदा घालून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. इथे मी आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून एक मिनटं परतून घेऊ. साधारण एक मिनटं झालेला आहे. कट केलेला टमाटर घालून टमाटर मऊ होईपर्यंत परतून घेऊ. टमाटर लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालू, म्हणजे टमाटर लवकर मऊ होतो. टमाटर बऱ्यापैकी मऊ झालेले आहे. कढीपत्ता घालू. कढीपत्ता आधी घातला तरी चालेल आणि थोडीशी फोडणीत धुतलेली कोथिंबीर घालू, त्यामुळे खूप छान चव येते आणि अर्धा मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये एक एक करून आपण सुके मसाले घालू. हळद, लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. गरम मसाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये धण्याची पूड घातली तरी चालेल आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. इथे मी मटकी पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती यामध्ये घालू आणि मसाल्यांसोबत मटकी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वर खाली करून एकत्र करून घेऊ. इथे मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मटकीमध्ये आता आपण गरम पाणी घालू. तुम्हाला मटकी कितपत घट्ट किंवा रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घालावे. आता आपण टिफिनसाठी मटकी करत आहोत, त्यामुळे कमी पाणी घालावे. फक्त आपल्याला मटकी शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. दुपारच्या जेवणासाठी करत असणार तर पाणी थोडंसं जास्त घातलं तरी चालेल.
यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि साखर. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी मला थोडं कमी वाटतंय, त्यामुळे थोडंसं पाणी मी अजून वाढवत आहे. मटकीला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर काढून घेऊ. कुकर गार झालेला आहे. मटकी पाहू, मस्त खूप छान सुगंध येत आहे. आता यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे झटपट कुकरमध्ये मटकी बनून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आहे ना एकदम सोपी पद्धत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.